जिथे अन्याय तिथे अभिषेक या ओळखीवर प्रभाग सात तापणार. प्रभाग सातमध्ये अभिषेक वाकळेंची एन्ट्री, विरोधकांची झोप उडाली. शहरात अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा, गोरगरिबांचा खरा आधार आणि तरुणांचा हिरो ठरत आहे एकच नाव, अभिषेक दादा वाकळे पाटील. नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे निकटवर्तीय ही ओळख पुरेशी नाही, तर लोकांच्या मनातली खरी ओळख म्हणजे जिथे अन्याय तिथे अभिषेक. प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उत्सव जसे की गणेश उत्सव असेल, छत्रपती संभाजी महाराज जयंती असेल आणि अजून अशी भरपूर सामाजिक दायित्व असलेले कार्यक्रम ते कोणताही वैयक्तिक स्वार्थ मनात न ठेवता फक्त आपण या समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेने घेत असतात. म्हणूनच सामान्य जनतेच्या आणि विशेष करून तरुण पिढीच्या आग्रहाखातर त्यांनी या निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. शहरात असो वा उपनगरात अन्याय झाला की ते स्वतः हजर राहतात, लोकांना न्याय मिळवून देतात. त्यामुळे तरुणांची मोठी फळी त्यांच्या मागे उभी आहे. गोरगरिबांना मदत करणे ही त्यांची सवय नाही, तर रक्तातच असलेली परंपरा आहे. आज प्रभाग क्रमांक सात मधून रिंगणात उतरताना प्रत्येक गल्लीबोळात एकच चर्चा, यावेळी आपल्या प्रभागाला न्याय देणारा चेहरा कोण? आणि प्रत्येक उत्तरात घुमणारं नाव, अभिषेकदादा वाकळे पाटील. त्यांच्या अवतीभोवतीचा हा लढा केवळ निवडणुकीपुरता नाही, तर तो आहे विश्वास, न्याय आणि बदलासाठीचा. आणि त्यामुळेच प्रभाग क्रमांक सात मधलं हे रिंगण शहरभराचं लक्ष वेधून घेतंय. आता प्रश्न फक्त एकच, यशाचा झेंडा कुणाच्या हातात जाणार? अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.